माझा नमस्कार अर्थसंकेतच्या श्रोत्यांना. मी sameerdughgaonkar, मी इंजिनियर आहे, अमेरिकेत शिकलेलो आहे मास्टर्स डिग्री करून आणि नंतर आपल्या जे काही फिलिंग्ज आहेत त्याचा वापर भारतासाठी व्हावा म्हणून या देशप्रेमाखातर परत आलो आहे भारतासाठी. आता बऱ्याच वर्षांपासून उद्योजक म्हणून काम करतोय. महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचा उपाध्यक्ष म्हणूनही 4 वर्ष काम केलं. मोठी संघटना आहे ही राज्यभरातली, 5 लाखापेक्षा डायरेक्टली इनडायरेक्टली व्यावसायिकांना रिप्रेझेंट करणारी मुंबई बेस्ड मोठी ऑर्गनायझेशन आहे. आणि आज आपण बजेट ऐकलं आणि तुम्ही यापुढे बरेचसे अपडेट्स डिटेलमधले मिळत राहतील. पण माझं मत विचाराल तर एक उद्योजक म्हणून, एक नवीन शेतकरी पण आहे मी, तर त्या दृष्टिकोनातनं बऱ्याचशा गोष्टी पॉझिटिव्ह इंटेंटच्या आहेच आहेत. खूप सारे बेनिफिशियल गोष्टी आहेत. इनफॅक्ट मी फार काही डिटेलमध्ये जाऊ शकणार नाही, कारण पूर्ण एक्झॅक्ट आकडे माझ्यासमोर नाही आहेत, आपल्याला ते पूर्ण टेक्स्ट वाचूनच लक्षात येईल. पण एक मुद्दा निश्चित मी तुम्हाला मांडू इच्छितो तुमच्यासमोर की एक समजा व्यक्ती तुमच्यासमोर आली आणि ती जर बोलली की त्याचं 20,000 रुपये वर्षाचं उत्पन्न आहे, 35,000 रुपये खर्च आहे आणि त्याला 15,000 रुपयाचं लोन पाहिजे, असं जर कोणी बोललं तुम्हाला तर तुम्ही त्याला पहिला प्रश्न, नॉर्मली कोणी हुशार असेल पैशाच्या बाबतीमध्ये, कारण यांनी मेहनत घेतली आहे फायनान्शियल एज्युकेशन चांगलं होण्याचा, बिझनेस सेन्स लोकांचा वाढवण्याचा, तर या संदर्भात अशी जर व्यक्ती तुमच्यासमोर आली तर तुम्ही नॉर्मली स्मार्ट तुम्ही पैशाच्या बाबतीत असाल तर 15,000 काढून देण्याआधी तुम्ही त्याला विचारणार की तुझ्याकडे किती लोन आहे. तर तो जर बोलला 15 लाख रुपये माझ्यावर आधीच लोन झाले, तर मग तुम्ही ऍक्च्युली त्याला 15,000 रुपये देण्याबद्दल विचार निश्चित कराल, कारण ऑलरेडी तो असं करत करत 15 लाखापर्यंत पोहोचलाय तर त्याचा फायनान्शियल सेन्स चांगला नाही हे आपल्याला जाणवतं. मग आपण 15,000 रुपये त्याला देत नाही. मी हे सांगण्याचं कारण सांगतो मी तुम्हाला की मी हे एका देशाचं गणित तुम्हाला सांगितलंय. पूर्ण टॅक्स कलेक्शन 20,000 पुढे 7 शून्य आहेत आणि डॉलर्समध्ये आहे, पण म्हणून मी असं समजण्यासारखा आकडा सांगण्यापुरतं तुम्हाला बोललो. 20,000 रुपये टॅक्स कलेक्शन, $35,000 खर्च, $20,000 टॅक्स कलेक्शन, $35,000 खर्च, $15,000 7 शून्य प्रत्येक आकड्यावर, तेवढं त्यांना नवीन कर्ज काढायचंय आणि जुनं कर्ज ऑलरेडी 15 लाखावर 7 शून्यवर, 15 लाख करोड रादर आपल्या शब्दांमध्ये. तर ही बिघडलेली परिस्थिती आहे आणि ही कोणत्या देशाची असेल, मी नॉर्मली जेव्हा विद्यार्थ्यांसमोर बोलतो तेव्हा मला लोक व्हरायटी ऑफ इनपुट्स देतात. थोडेसे एज्युकेटेड असतील तर ते म्हणतात ग्रीस वगैरे, कारण त्या देश ते जे देशात या बाबतीत फेमस व्हायला लागलेत ना. पण काही काही असतात मग ते म्हणतात श्रीलंका, काही म्हणतात पाकिस्तान, काही म्हणतात बांगलादेश, काही भारत पण म्हणतात. पण आपल्या कोणाचंच हे गणित नाहीये, एक्झॅक्ट तो आकडेवारी नाही नसली तरी ही एक्झॅक्ट आकडेवारी मी तुम्हाला अमेरिकेची सांगितली, युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका. सांगण्यामागचा उद्देश आहे की प्रत्येक वेळेस बजेट जे प्रेझेंट केलं जातं याच आकडेवारीचं ताळेबंद मिळवण्याचा प्रयत्न असतो की आपण वेगवेगळ्या स्कीम्समध्ये आपण नेमकं कसं खर्च करतोय, त्याच्यातनं ज्या उद्देशाने खर्च केला त्याचा रिटर्न आपल्याला काही मिळतोय की नाही, जो उद्देशाने रिटर्न मिळणं अपेक्षित होतं ज्याच्यामुळे इन्व्हेस्ट केला प्रत्येक स्कीम मागे तो मिळण्यासाठीचा हा सगळा ताळेबंद म्हणजे आपलं बजेट आहे. याचा अर्थ असाही आहे की आपण जर शेतीबद्दल जर खर्च करतोय तर शेतीचा जो काही खर्च झाला तो ज्या लोकांना मिळतोय त्या लोकांनी तो वापरून त्यात स्वतःची प्रॉडक्टिव्हिटी वाढवणं अपेक्षित आहे. किंवा गव्हर्नमेंटनी पण अशा स्कीम्स आणणं अपेक्षित आहे की जे शेती उद्योग असेल किंवा बाकी उद्योग असतील किंवा ट्रेडर्स असतील, मॅन्युफॅक्चरर्स असतील, यांच्या सगळ्या फायद्याचं होऊ शकेल अशा प्रकारची इन्व्हेस्टमेंट गव्हर्नमेंटनी पण करणं अपेक्षित आहे. आणि हे याच प्रकारामध्ये म्हणून म्हणतो की खूप सारे डिटेल्ड गोष्टी असल्यामुळे मला पूर्ण आकडे माझ्यासमोर नाहीये, पण आपण जे मिडल क्लास आज खूप खुश होणार भारतभर, कारण त्यांना 5 लाख रुपयावर ऑलमोस्ट, इनफॅक्ट अर्थमंत्री बोलल्यासारखे कोणाचा 8-8.5 लाखापर्यंत जरी उत्पन्न झालं इन्व्हेस्टमेंट्स वगैरे सगळ्यांच्या मार्फत, एवढं जरी खर्च त्यांचा तेवढा सगळं उत्पन्न ऑलमोस्ट बिना टॅक्सचं असेल. ऐकायला खूप सोपं वाटतं, पण बाकीचा सगळा खर्च जो टॅक्सचा देशासाठीच लागतो, जो काही देशाला देणं गरजेचं आहे सगळ्यांचं देशाची क्वालिटी इम्प्रूव्ह करण्यासाठी, मग त्याचं इन्कम कुठून येणार देश कंट्रीला, हा पण एक प्रश्न कायम सगळ्यांपुढे राहतो. म्हणून सगळ्यांना माझी विनंती आहे की आपल्याला 5 लाखाचं आणि 8 लाखाचं उत्पन्न जर तुम्हाला काहीच टॅक्स भरावा लागत नाहीये म्हणून आपण काही पण करावं असं अपेक्षित नक्कीच नाहीये. आणि हा पर्पज आपण समजून घ्यावा की आपल्याला एन्करेजमेंट आहे की आपण इकॉनॉमीमध्ये पार्टिसिपेट करावं, योग्य कंपन्या, योग्य क्वालिटी या सगळ्या गोष्टींकडे आपण जास्तीत जास्त अशा लोकांना सपोर्ट करण्याचा प्रयत्न करावा ज्या लोकांना हे टॅक्स ब्रेकचा फायदा झाला आहे. तुम्ही बघाल तर TDS investment जर बँकेत वाढल्या, in fact the reason I am talking like this in detail with you is because you all are financially, मला सांगण्यातच आलेलं आहे की खूप लाखो लोक हा व्हिडिओज बघतात आणि याच्यातनं फायनान्शियली अपडेट होतात. तर आपण एक अजून एक अनाउन्समेंट बघाल तर जो कोणी तुम्ही फिक्स डिपॉझिट, एक लोकांना वाटतं की चांगला मीडियम आहे, फिक्स डिपॉझिट ठेवून टाका, 10,000 रुपयापर्यंत जर तुमचा इंटरेस्ट मिळतोय त्याच्यातनं ठेवल्यामुळे पैसे काही 10 लाख ठेवा, 15 लाख ठेवा वगैरे जर असतील कोणाकडे, तर त्याचे तो 10,000 रुपयापर्यंतचा इंटरेस्ट जो मिळत असेल तुम्हाला वर्षाचा, तो टॅक्स फ्री असेल. पण तो आता वाढवला की 40,000 रुपयापर्यंतचा टॅक्स फ्री असेल इंटरेस्ट, त्या इंटरेस्टवर टॅक्स नाही लागणार 40,000 रुपयांवर. सो अशा प्रकारची काही एन्करेज करण्यासाठी, कारण आपण एनिवे जो बँकेत पैसा टाकतो तो बँकेत काही लॉकरमध्ये पडून राहत नाही ना. So that is used by government of India and by all the banking system to be spent for giving out loans. त्याच रिजनमधल्या लोकांना लोन्स मिळवण्यासाठी आपणच दिलेले पैसे बँकवाले वापरतात. आणि असं सगळ्यांकडनंच अपेक्षित आहे देश म्हणून की ज्याला कोणाला लोन मिळते, ज्याला कोणाला मदत मिळतीये ती त्यांनी घेऊन टाकून खाऊन टाकणे, सबसिडी खाऊन टाकणे, या प्रकाराची जर कोणाची बिहेवियर असेल तर आपला काही वर्षांनी अमेरिका व्हायला वेळ नाही लागणार, ज्या पद्धतीचं मी तुम्हाला गणित सांगितलं. सो माझी विनंती आहे तुम्हा सगळ्यांना की जे कुठले बेनिफिट्स मिळत आहेत तर ते फक्त आपल्याला काय म्हणता येईल त्याचं कुबेर नाहीये, गव्हर्नमेंट ऑफ कोणताच गव्हर्नमेंट कुबेरचं खजाना नाहीये त्यांच्याकडे. कुबेराचं आपण भारतीय संस्कृतीमध्ये आपण कहाणी ऐकतो ना, इंद्र याचा राजा, तो त्याचा राजा, लक्ष्मी कडे सगळे धन असतं, सरस्वतीकडे सगळं ज्ञान असतं, तसं वेल्थ सगळ्या कुबेराचे इतके पैसे कोणाकडेच नाही असं एक आपल्या आख्यायिका आहे.
असं एक सांगण्यात आलं आपल्याला ट्रेडिशन सांगत येताना. तर कुठलाच गव्हर्नमेंट असं नाहीये की आपण कायम देशामध्ये पैसे देत राहतोय, पैसा वाटत राहतोय, पैसे सगळेच घेत राहतात प्रत्येक वेळी, पण त्यातनं काही प्रॉडक्टिव्हिटी जर निघत नसेल तर it is not in the interest of the nation. So my recommendation is की हे सगळे बेनिफिट्स घ्या. एक अजून एक अनाउन्समेंट चांगली आहे की एक रेसिडेन्शियल प्लॉटचं तुम्ही विकून दोन रादर फ्लॅट विकून जर दोन रेसिडेन्शियल फ्लॅट्स घेतले तर त्याच्यावर जो काही टॅक्स लायबिलिटी असते ती पण capital gains up to 2 crore I believe is exempt. So it is encouragement for you to buy two properties. आणि रिअल इस्टेट ऍक्ट म्हणून पण बऱ्याच प्रॉपर्टी इन्व्हेस्टमेंट खूप फायद्याच्या होत आहेत आणि खूप काही लिक्विडिटी लोकांकडे वाढण्याची शक्यता आहे, पण त्याचा वापर जास्तीत जास्त योग्य गोष्टी करण्यामध्ये असावा. उगाच चुकीच्या सवयी, चुकीच्या हॅबिट्स, चुकीच्या अँटी किंवा rather I would rather say की ज्या हॅबिट्स तुम्हाला अनहेल्दी बनवतात अशा हॅबिट्सवर खर्च करण्यापेक्षा ज्या लॉंग टर्म काहीतरी गोष्टी असतात त्याच्यावर जास्ती खर्च करावा, त्यातनंच आनंद मिळतो. एक रिसर्च पण सांगतो की माणसाने पैसे एखादी गोष्ट विकत घेतल्यामुळे कधीच आनंद मिळत नाही, अशी रिसर्च आहे. आनंद अनुभव क्रिएट केल्यानंतर मिळतो. तर अनुभव क्रिएट करण्यासाठी तुम्ही आणि तुमच्या जवळच्या लोकांसाठी तुम्ही तो पैसा खर्च करणं तिथपर्यंत ठीक आहे, पण उगाच कोणाला तरी दाखवण्यासाठी मी मोठी गाडी, मोठं घर, मोठं ह्या गोष्टी करत राहिलात त्यातनं तुम्हाला आनंद नाही मिळणार. हे संशोधनातनं प्रूव्ह झाले. मी समीर दुधगावकर सांगत नाहीये, हे आधीच माहिती होतं आम्हा सगळ्यांना जे लोक फायनान्शियली एज्युकेटेड असतात त्यांना. सो या पद्धतीची आपण सेन्स ठेवावी. इन्व्हेस्टमेंट आपण खूप एज्युकेशनवर पण करतोय, शेतीसाठी पण बराच पैसा आहे, किंवा चांगली क्वालिटी IITs वगैरे मध्ये सुद्धा इन्व्हेस्टमेंट या बजेटमधनंच बोलल्या जातात. त्या सगळ्या गोष्टी पण डिटेलमध्ये असतीलच. पण एकंदर पॉझिटिव्ह, कोणी किती जरी काही सांगितलं तरी माझं एक पर्सनल मत आहे, कोणी किती जरी अनाऊन्स केलं काही जरी, तरी जर लोकांची इंटेन्शन चांगली नसेल तर त्याचा काही एक फायदा देशासाठी होणार नाही, इकॉनॉमीसाठी होणार नाही. देशातले त्रास वाढत जातील, इश्यूज वाढत जातील. त्यामुळं आपण एक चांगल्या इंटेंटनी प्रत्येकाने प्रत्येक बजेट अनाउन्समेंटचा फायदा घ्यावा. खूप अभ्यास करा, त्याचा काय बेनिफिट होतो बघा, चार्टर्ड अकाउंटंटला विचारा, आपल्याला अजून कसं त्यातनं बेनिफिट घेता येईल बघा, कुठल्या इन्व्हेस्टमेंटचे ऑप्शन्स वाढणार आहेत ते थोडासा अभ्यास करून अंदाज घ्या, कुठल्या इंडस्ट्री वाढण्याची शक्यता आहे, ऑटोमेशन वगैरे या सगळे आस्पेक्ट खूप ग्रोईंग आस्पेक्ट असणार आहे तिथून पुढे, त्यामध्ये पण एज्युकेशन घ्या तुम्ही. कारण एज्युकेशन शेवटी करून आपण फ्युचर लिडरशिप करण्यासाठी खूप सारे इन्व्हेस्टमेंट करतोय असं बजेटमध्ये सांगण्यात आलं. एक वाक्य त्यांचं की सायंटिफिक अप्रोच वाढायला हवं म्हणून through education we are investing so that we can build future leadership. But we don't want only educated leadership, we want people who are business leaders also. So we want to, आपल्याला सगळ्यांना लक्ष ठेवायचं की नेमकं कुठल्या अनाउन्समेंट्स आहेत, कुठलं नॉलेज आहे, कुठल्या गोष्टी आहेत ज्याचा आपल्याला फायनान्शियली त्यातनं आपल्याला बेनिफिट मिळवण्याचा आपल्याला काम करता येईल. मी जसं बोललो की काही लोक म्हणणार की यार 15 लाख FD चे पैसेच नाहीत आमच्याकडे समीर, आम्हाला काय फायदा त्या इन्व्हेस्टमेंटचा, त्या पर्टिक्युलर अनाउन्समेंटचा, बजेटचा. माझी विनंती आहे, मग असायला हवेत ना आपल्याकडे काही वर्षांनी 10-20 लाख रुपये की जेणेकरून आपण FD ठेवावेत, ज्याचे आपल्याला 10,000 पेक्षा जास्ती त्याच्यातनं रिटर्न्स मिळतील वर्षाला. या प्रकारची मेंटॅलिटी ठेवणं जास्ती अपेक्षित आहे, कारण इकॉनॉमी खूप वाढतीये. परत एकदा सांगतो किंवा पहिल्यांदा सांगतो रादर की तुम्ही ऐकलं असेल की भारत आतापर्यंत 2.5 ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी आहे मागच्या 70 वर्षांमध्ये.
आणि पुढच्या 7 वर्षांमध्ये ती 5 ट्रिलियन डबल होणार आहे. आता तुमच्या आमच्यासारखे जर यंग मुलं जरी ऐकतायत, बोलतायत, त्याचा अर्थ असा आहे की जेवढं काही तुम्हाला इन्फ्रास्ट्रक्चर आणि इन्व्हेस्टमेंट भारतामध्ये दिसते सध्या, जे की इकॉनॉमीमुळे बिल्ड झालेलं आहे, जे काही दिसते भारत, तेवढा डबल बिल्ड होणार आहे पुढच्या 7 वर्षात. मग फायनान्शियल सेन्स हे सांगतो की तुम्ही जे काही झालंय त्याचा थोडासा अभ्यास घ्या, फ्युचर बघा, त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करा, तुम्हाला फायनान्शियली खूप जास्त बेनिफिट होतील. फक्त टॅक्स 5 लाखापर्यंत, 8 लाखापर्यंत टॅक्स फ्री झाल्यामुळे तुमचं फायनान्शियल खूप बेनिफिट होणार का? अजिबात नाही. तुम्हाला त्यातनं काहीतरी क्रिएट करावं लागेल, लॉंग टर्म प्रॉडक्टिव्हिटी बिल्ड करावी लागेल. त्याच्यासाठी मग गव्हर्नमेंट मुद्रा लोनचा या सगळ्या गोष्टींचा पण फायदा घेत राहावा आणि एका चांगल्या इंटेंटनी काम करावं. खूप साऱ्या इन्स्टिट्यूशन्स पण चांगलं काम करतायत. जसं मी बोललो बजेटमध्ये सुद्धा की AICTEचे डॉक्टर अनिल सहस्त्रबुद्धेंचं अभिनंदन की त्यांनी एक सर्क्युलर पाठवून दिलं सगळ्या एज्युकेशन इन्स्टिट्यूशन्सला टेक्निकल, की तुम्ही तुमचं बजेट, स्पेसिफिक कॉलेजचं बजेट तुम्ही तुमच्या इंटर्नशिपसाठी इन्व्हेस्ट करा. काय जे पर्टिक्युलर गोष्ट सांगितली त्यांनी त्याच्याबद्दलची. त्याचा अर्थ आहे की चांगली मॅनपॉवर बनतीये, त्याचा सगळ्यांचा वापर आपल्याला कसा करता येईल ह्याच्याकडे लक्ष ठेवायला लागेल उद्योजक म्हणून. पण जे कुठल्या इन्स्टिट्यूशन अशा देशभरामध्ये आहेत त्या मागच्या काही वर्षांमध्ये, 2, 3, 4 वर्षांमध्ये खूप चांगल्या इंटेन्शननी काम करायला लागलेल्या आहेत. जुन्या सवयी बदलत आहेत. त्याचा अर्थ असा आहे की भारताची इकॉनॉमी का डबल होणार? कदाचित या सगळ्या सिस्टीममुळे हे बदलण्याची, डबल होण्याची शक्यता आहे. त्याकरता तुम्ही जुना भारत की खूप असा लायसन्स राजवाला किंवा खूप लोकांना त्रास देणारा, बिझनेस अडवून ठेवणारा असा फारसा आता राहणार नाहीये दिवसेंदिवस. त्यामुळे त्याचा फायदा घेण्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आम्ही arthsanket आणि आम्ही आमची जी महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सची टीम, आम्ही सर्व तुमच्या मदतीला आहोत. तर अर्थसंकेतचे पण परत एकदा अभिनंदन आणि शुभेच्छा त्यांना सर्वांना. तुम्हा सगळ्यांना आमची काही मदत लागली तर आम्ही आहोतच काय मदतीला. कधी पण या चेंबर ऑफ कॉमर्स तर्फे इंडस्ट्री इनपुट्स तुम्हाला कायम आम्ही देत राहू आणि थ्रू आपले जे फाउंडर आहेत त्यांच्या through you can always meet us. So Sameer दुधगावकरचा परत एकदा मुंबईहून नमस्कार. मी ओरिजिनली परभणीचा आहे, अमेरिकेत शिकलोय, व्यावसायिक म्हणून काम करतोय, शेतकरी म्हणूनही आता काम करतोय आणि आता मॅनपॉवर खूप चांगली इंडस्ट्रीला कसे मिळेल याच्यावर खूप मोठं काम उभं करतोय चेंबर ऑफ कॉमर्सच्या मार्फत. सो खूप खूप छान वाटलं तुम्हाला सगळ्यांशी बोलून. संपर्कात राहूया. धन्यवाद.